Hello, बघा आम्ही निघालोय आता गावाला जायला, अंमळनेरला जातोय. तुम्ही पण चला आमच्यासोबत. चला मंगळ ग्रहाच्या मंदिरला जातोय आम्ही. चला बाय, तुम्ही पण या. आम्ही सर्वजण गाडीत बसलो. माझी मावशी होती माझ्यासोबत, दोघी मुली, माझे दोघं नातवं, ड्रायव्हर, सगळेजण गेलो आम्ही. खूप छान वाटत होतं. गाडी केली होती आम्ही सगळीकडे फिरण्यासाठी. आम्ही सर्वात आधी मंगळ ग्रहाला जाणार होतो. बघा माझी मम्मी किती खुश आहे ना. खूप छान वाटतं. माझ्या आईला फिरायला खूप आवडतं. माझ्या मम्मीसोबत आम्हाला पण फिरायला खूप आवडतं. खूप छान गाडी होती. सगळेजण छान एन्जॉय करत होते. ड्रायव्हर पण खूप छान होता, मस्त गाडी चालवत होता. बघा क्लायमेट किती छान आहे. खूप छान वाटत होतं आम्हाला रस्त्याने जाताना. गाडी पण खूप फास्ट चालत होती. खूप छान वाटलं आम्हाला. माझी मावशी अकोल्याला राहते, ती पण आली होती माझ्यासोबत. मावशी होती, मावशीचे नात होती. छान एन्जॉय करत गेलो आम्ही. आता आले आमचं मंगळग्रह मंदिर. बघा आम्ही अंमळनेरला उतरलो, मंगळग्रह मंदिर आलं. बघा तुम्ही पण आमच्यासोबत या, मंगळग्रहाचं दर्शन घ्या, खूप छान वाटतंय. मंगळग्रहाच्या मंदिरात आलो. माझे मिस्टर आहे बरं का हे, माझा नातू, मुलगी. ग्रहाधीन हाय जगती पुत्र मानवाचा. मनुष्य ग्रहाच्या अधीन आहे. इथे ना खूप लोक मंगळ ग्रहाची पूजा करायला येतात. ज्यांना मंगळ असतो ना ते लोक इथे पूजा करतात. खूप लाईन होती तिथे, खूप गर्दी होती. हे बघा मंगळ ग्रहाचं दर्शन घेतलं आम्ही पण घेतलं. तुम्ही पण आमच्यासोबत मंगळ ग्रहाचं दर्शन घ्या. खूप छान वाटलं मला. खूप दिवसापासून माझी इच्छा होती मंगळ ग्रहाला जावं. खूप दिवसापासून इच्छा होती माझी. एवढ्या जवळ जायची पण माझं जाणं होत नव्हतं. खूप दिवसांनी योग आला. शेवटी परमेश्वर जेव्हा बोलवतो तेव्हाच जाणं होतं. त्याच्यामुळे ह्यावेळेस मी ठरवलंच होतं नक्की जायचं म्हणून. बघा लोकांची किती गर्दी असते तिथे. आणि मग नेमका मंगळवार होता त्या दिवशी, त्याच्यामुळे खूपच गर्दी होती. ज्यांना शांती करायची असते मंगळ ग्रहाची त्यांनी तर नंबर लाईन लावलेली होती. दिवस दिवसभर लाईन लावतात लोक इथे. बघा किती खुश होतो आम्ही. <laughs> सगळे दर्शन झालं छान. खूप गर्दी होती. नंतर पुढे आम्ही आशापुरी देवीला गेलो. बघा ही आशापुरी माता आहे. खूप छान ड्रायव्हर होता, आम्हाला सगळ्या ठिकाणी फिरवत होता. आशापुरी माता की जय. तुम्ही पण दर्शन घ्या आशापुरी मातेचं. मुडावदला ही देवी.
खूप छान मंदिर आहे बघा आशापुरी देवीचं. आता इथे हा बघा त्रि त्रिवेणी संगम आहे. पांझरा, गोदावरी आणि तापी नदी, तीन नद्यांचा संगम आहे इथे. तुम्ही पण बघा आणि दर्शन घ्या त्रिवेणी संगमचं. किती छान वाटतंय बघा. आम्ही तर खूप खुश झालो हे बघून. खूप छान प्रवास झाला आमचा. त्रिवेणी संगम. आणि तिथेच बाजूला हे कपालेश्वर मंदिर आहे, महादेवाचं मंदिर आहे. इथे मावशीने माझ्या बेल घेतला, फुलं घेतली, धोत्र्याचं फळ घेतलं महादेवाचं. या मंदिरात बघा कपालेश्वर महादेव मंदिर आहे मुडावदला. बेटावद मार्गे गेलो आम्ही. तीन तीन पिंड आहे या मंदिराचं विशेष म्हणजे तीन पिंड आहे ह्या महादेवाच्या मंदिरात. तीन पिंड आहे. या महादेवाचं दर्शन घेतलं, खूप छान वाटत होतं आम्हाला, खूप आवडलं. छान दर्शन करत जात होतो आम्ही रस्त्याने, एक एक दर्शन घेत जात होतो. हर हर महादेव. बघा या तीन पिंड आहे. मी आतापर्यंत मंदिरात एकच पिंड बघितली, पण ह्या मंदिरात कपालेश्वर महादेव मंदिर तीन पिंड होते या मंदिरात. खूप छान दर्शन झालं आमचं. तुम्ही पण दर्शन घ्या आमच्यासोबत. हर हर महादेव. बाहेर आम्ही खूप फोटो काढले बघा. डमरू होता मोठा, त्रिशूल, डमरू, दगडाचं मंदिर होतं हे छान. इथे आम्ही खूप फोटो काढले. हा बघा माझा नातू, माझे मिस्टर. खूप छान होता आजूबाजूला देखावा. आम्हाला पाण्यात पण जायचं होतं, पण आमच्यासोबत लहान मुलं होती, खाली पाण्यात गेलो नाही. हे बघा माझे नात नातू किती छान एन्जॉय करतात ते. खूप छान फोटो काढले, रील्स रील्स बनवले त्यांनी. <laughs> खूप छान. त्यांच्यामुळे आमचा प्रवास पण छान झाला. खूप एन्जॉय केला माझ्या नात नातूने. हे बघा कसा दम देतोय बघा, ॲक्शन बघा याची. खूप गोड बाळ आहे माझं. हे बघा स्टाईल मारतोय, कसं स्टाईल मारतो, नाचतोय. आणि अवनी माझी कॉपी कॅट आहे, कॉपी करते त्याची अवनी माझी. हे बघा सेम सेम दोघं जणांनी खूप एन्जॉय केला आणि असा आमचा प्रवास खूप छान झाला. Thank you.